Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये दरवर्षी भयावह पूर परिस्थिती निर्माण करणाऱ्या अलमट्टी धरणाची उंची वाढवून चालणार नाही, या मागणीसाठी सर्वपक्षीय संघर्ष समितीच्या वतीनं 18 मे रोजी सांगलीजवळच्या अंकली टोल नाक्याजवळ चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण शिरोळ तालुका कडकडीत बंद ठेवावा असं आवाहन गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, धनाजी चुडमुंगे यांच्या वतीनं करण्यात आलंय.
अलमट्टी धरणाच्या प्रस्तावित उंचीवाढीविरोधात शिरोळमधील दत्त कारखाना कार्यस्थळावर आज सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. यावेळी दत्त साखर कारखान्याचे संचालक गणपतराव पाटील यांनी भूमिका स्पष्ट केली. Kolhapur सह 3 जिल्ह्यांना दरवर्षी महापुराचा फटका बसतो. शिरोळ तालुक्याचं महापुरानं सर्वाधिक नुकसान होतं. अशावेळी जनतेनं एकत्र येऊन अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक सरकारच्या प्रस्तावाला तीव्र विरोध दर्शवावा, तरच सरकारला जाग येईल असं नमूद केलं.
आज मिटिंग या ठिकाणी झाली आणि त्यावेळेला असं ठरलं या मिटिंगमध्ये की 18 तारखेला तालुका बंद ठेवायचा आणि जास्तीत जास्त लोकांनी अंकलीच्या तिथं पुलावरती येऊन आंदोलन करायचं, चक्का जाम करायचं की जेणेकरून सरकारला जाग येईल आणि सरकार याच्याबद्दल लक्ष घालून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचे थांबवतील, अशा पद्धतीची या ठिकाणी चर्चा झाली आणि सर्व लोकांनी जास्तीत जास्त जमण्याच्या दिशेनं आवाहन केलं गेलं आहे.
तर माजी आमदार उल्हास पाटील, धनाजी चुडमुंगे यांनी शिरोळ तालुक्यातील महापुराला अलमट्टीचं बॅकवॉटर कारणीभूत असून 2005 सालापासून आलेल्या महापुरामुळे प्रचंड नुकसान झालंय. आता mahapur रोखण्यासाठी अंतिम लढा देण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलं.
सरकार ऐकत नाही किंवा सरकार कायदेशीरदृष्ट्या कर्नाटकला अडवायला कमी पडतंय, म्हणून नागरिकांच्या वैयक्तिक हरकती आम्ही आता या 5 विभागांना पाठवलेल्या आहेत. जवळपास 3-3.5 हजारच्या आसपास आपल्या तालुक्यातनं 1000च्या आसपास हरकती गेलेल्या आहेत. आणि भविष्यामध्ये आताही सर्व पक्षीय सगळे एकत्र आल्यात. मला नाही वाटत आता कर्नाटक सरकारला आपल्या या सगळ्या ताकदीची दखल घ्यावी लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकारचे डोळे उघडून कायदेशीरदृष्ट्या सुप्रीम कोर्ट असेल, लवाद असेल किंवा केंद्र सरकार असेल, याकडे ह्या लोकांनी या कर्नाटकला अडवायची भूमिका घ्यावी, यासाठीचं हे आंदोलन आहे. आणि ही आरपारची लढाई आहे. इथून पुढच्या काळामध्ये mahapur येऊ नये म्हणून आपल्या सर्व पक्षीय नेत्यांनी इथून पुढच्या काळामध्ये ह्या बाबतीत आंदोलनाची भूमिका घ्यावी, अशी माझी सगळ्यांना अनेकदा विनंती आहे.
यावेळी रजनीताई मगदूम, सावकर मादनाईक, सुनील इनामदार, रावसाहेब आलासे, वैभव उगळे, बाबासाहेब नदाफ, सर्जेराव पवार, सर्जेराव पाटील यांची भाषणं झाली. केंद्र सरकारनं महापुराच्या कारणांचा अभ्यास करून अलमट्टीची उंची वाढू नये यासाठी कर्नाटक सरकारला स्पष्ट आदेश द्यावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी धनाजीराव जगदाळे, अनंतराव धनवडे, अमरसिंह पाटील, चंगेज खान पठाण, महेंद्र बागे, रघुनाथ पाटील, शरदचंद्र पाठक, रमेश शिंदे, दिगंबर सकट यांच्यासह सर्व पक्षीय कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.